की जय.
अश्वगज पद पदती सेनाधर सेनापती राजग्रही नित्य जागती शस्त्र संपत्ती अति गजरे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. या ठिकाणी राजा रावणाच्या दरबारामध्ये असणार जे काही घर आहेत, सैन्य आहे, जो काही राजा रावणाचा लवाजमा आहे, जे त्याचं वैभव आहे, संपत्ती आहे, या सर्वाचं वर्णन या ठिकाणी नाथबाबा सांगू लागलेले आहेत. राजा रावण काही सामान्य नव्हता. राजा रावण सर्व देवांवरती विजय मिळवून देवांना त्याने दास बनवलेलं होतं, म्हणजे कामगडी बनवलेलं होतं. एवढा महान असणारा राजा रावण आहे, त्यामुळे त्याच्या वैभवाची गणती करता येत नाही. असा असणारा राजा रावण आणि या राजा रावणाचा महाल आहे. या महालाच्या सभोवतीकडे कोट बंदोबस्त आहे. चहो बाजून कडक बंदोबस्त म्हणजे रात्रंदिवस चोवीस तास सैन्य जागा आहे. कारण तो चोरच होता एक प्रकारचा, आणि चोराला भीती असते, त्याच्यामुळं संरक्षण ठेवावं लागतं. त्यासाठी राजा रावणाचा कडेकोट बंदोबस्त आहे. त्या महालाच्या सभोवती सज्ज असणारं सैन्य आहे, हत्ती आहेत, घोडे आहेत आणि त्यावरती घोडेस्वार सज्ज झालेले आहेत. त्या ठिकाणी वाद्य वाजत आहे, सर्व प्रकारचे जे काही वाजंत्री आहेत ते सुद्धा सज्ज आहेत. अशा प्रकारचा हा राजा रावणाचा महाल आहे. या महालाचं वर्णन अतिशय या ठिकाणी नाथबाबांनी सूक्ष्मपणे केलेलं आहे. या राजा रावणाचं जे काही वैभव आहे हे वैभव आपल्याला यावरून दिसत आहे.
ढोल डमामे शंख की कांटी वीरानी वाजती थापटी घरटी कार देताती घरटी सावध व्रती क्षोभक.
त्या ठिकाणी मोठमोठे ढोल वाजत आहेत, नगारे वाजत आहेत. मोठ्या ढोलाप्रमाणे लहान असणाऱ्या झांजा सुद्धा वाजत आहेत. सर्व प्रकारे त्या ठिकाणी सजगता आहे. त्या ठिकाणी असणारे जे सावधान म्हणून रात्रीच्या वेळी जे राखण करणारे घरटीकार आहेत ते घरटीकार सुद्धा सावध सावध म्हणून काट्या आपटीत सर्व त्या महालाच्या सभोवताली नाही अख्ख्या नगरीमध्ये फिरत आहेत आणि सर्वांना रात्रीच्या वेळी सुद्धा सावधान करण्याचं काम करत आहेत. म्हणजे जे राखण करणारे आहेत त्यांनीही झोपू नये यासाठी सर्व प्रकारची यंत्रणा या राजा रावणाने कामाला लावलेली आहे आणि त्या कामामध्ये कसल्याही प्रकारची हयगय केल्या जात नव्हती. अशा प्रकारची सजगता त्या ठिकाणी असताना सुद्धा हनुमंताला त्या ठिकाणी सीतेचा शोध करावा लागत आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी हनुमंताने अतिशय सूक्ष्म अशा प्रकारचं रूप घेतलं आणि ज्या ठिकाणी कोणालाही पोहोचता येत नाही अशा ठिकाणी हनुमंत पोहोचून सीतेचा शोध त्या ठिकाणी घेऊ लागलेले आहे.
आऊन पाऊन एकमेका उपरा उपरी जागत देख हलकलोळ देवनी हाका एकमेका गरजती.
हे रात्रीच्या वेळी जे घरटीकार आहेत, सूचना देणारे, सांगत फिरणारे, यांच्या बाऱ्या लावलेल्या आहेत. एक ह्या गल्लीत, एक त्या गल्लीत. या वेळेपर्यंत हा, ती वेळ संपल्यानंतर दुसरा. त्याचप्रमाणे या राजा रावणाचा एकवीस मजल्याचा असणारा महाल आहे. एका महा एकाच महालामध्ये नाही किंवा एकाच मजल्यावरती नाही, तर अशा सात मजल्यावरती अशा प्रकारची ही राखणदाराची यंत्रणा सजग आहे. प्रत्येक राखणदार वरच्या मजल्यावरचा झोपलेला आहे का हे पाहण्यासाठी हाक मारून त्याला विचारतो आणि तो ओ म्हणून जागा असल्याचं त्या हाक मारण्याला कळवतो.
चला पुढील वाचक गोवर्धन महाराज, सुचेत आंधळे महाराज, चला.
त्या ठिकाणी राखण करणारे सुद्धा सजग आहेत. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चला.